अगर जीवन के लक्ष्य तक पहुंचने की चाहत है तो आपको दो घोड़े में से एक घोड़े को पसंद करना है. एक घोड़ा तेज दौड़ने वाला और कम उम्र का है और दूसरा घोड़ा तंदुरुस्त और लंबी उम्र का है. अभी आप बताएं, आप कौन सा घोड़ा पसंद करेंगे? नमस्कार, मी sandeep Chavan, online organic vegetable gardening कोर्सचा मेंटॉर, कोच व कन्सल्टंट. माझ्या या प्रवासाची सुरुवात एका छोट्या स्वप्नातून झाली होती. आरोग्यदायी जीवनशैलीसाठी विषमुक्त भाज्यांची निर्मिती करणं व हे तंत्र सर्वांसाठी सहज सोपं करणं. शहरी जीवनात व्यस्त असताना मला जाणवलं की आपल्या जीवनात आनंद आणि आरोग्य फुलवण्याची साधने आपल्या आजूबाजूलाच आहेत, फक्त त्यांना ओळखण्याची गरज आहे. माझं ध्येय आहे प्रत्येक घरात फळा फुलांची व भाज्यांची ऑर्गॅनिक पद्धतीने बाग फुलावी. एक तरी भाजी आपल्या अंगणात, टेरेसवर वाढवावी. मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येकाला निसर्गाची आवड ही असतेच. एक तरी झाड म्हणा किंवा रोपटं हे लावलेलंच असतं. शहरी भागात कमी जागेत आणि कमी वेळात हे स्वप्न साकार करण्यासाठी मी काल उचललेल्या छोट्या छोट्या पावलांचा आज एक महत्त्वाचा टप्पा पार करत आहे. माझ्या मार्गदर्शनाखाली हजारो लोकांनी यापूर्वी त्यांच्या घरात किंवा घराच्या परिसरात ऑर्गॅनिक गार्डनिंग सुरू केले आहे. अनेक शहरी भागात राहणारे लोक आता त्यांच्या गच्चीवर, बाल्कनीत आणि घराच्या छतावर, घराच्या आजूबाजूला उपलब्ध जागेत ताज्या आरोग्यदायी भाज्या तसेच फळाफुलांची बाग उगवत आहे. स्वप्न कुठलंही असो, त्याला सत्यात उतरण्यासाठी मेहनत, ध्येय, समर्पण, योग्य दिशा, तंत्र व माहितीची गरज असतं. माझं स्वप्न होतं की प्रत्येक माणसाने ऑर्गॅनिक पद्धतीने आपलं भाज्या किंवा अन्न उगवावं. मी हे सुरू केलं आहे कारण मला माहीत होतं की रासायनिक अन्नाचे दुष्परिणाम हे प्रत्येकालाच भोगावे लागणार व त्याचा आपल्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात व ते आता दिसू लागले आहेत. पूर्वी मी एका मीडिया ऑर्गनायझेशनमध्ये नोकरी करत होतो. एक दिवस लक्षात आलं की मी काहीतरी महत्त्वाचं गमावतोय. माझं स्वास्थ्य, माझं आरोग्य, माझा आनंद. त्यानंतर मी ठरवलं की आता वेळ आहे बदल घडवण्याची, निसर्गासोबत जोडून घेण्याची. आता मी एका मोठ्या उद्दिष्टासाठी काम करतोय. एका समृद्ध आरोग्यदायी समाजासाठी मी लोकांना मार्गदर्शन करतोय की ते कशा प्रकारे लहानशा जागेतून सुद्धा त्यांच्या आरोग्यासाठी ऑर्गॅनिक गार्डनिंग सुरू करू शकतात. माझ्या कोर्सचा एकंदर फायदा म्हणजे ताज्या आणि विषमुक्त भाज्या आपल्या घरातल्या घरात पिकवणं, त्यांचं सेवन करणं व आरोग्यदायी जीवनशैली प्राप्त करणं आणि पर्यावरणासह आपल्या मुलांसाठी निरोगी व सुरक्षित भविष्य तयार करणं. आम्ही येत्या पंचवीस तारखेपासून जागतिक kitchen garden डे निमित्त विविध विषयावर कोर्सेस लॉन्च केले आहेत. या संधीचा फायदा घ्या आणि आपल्या उपलब्ध जागेत आरोग्यदायी आणि पोषणदायी अशी बाग फुलवा. या प्रवासात मी गेली तेवीस वर्ष काम करतोय. नाशिककरांना सेवा, सुविधा व प्रोडक्ट पुरवले.
विविध प्रयोग, अनुभव आणि अभ्यास यामध्ये मी जे काही शिकलो ते तुमच्यापर्यंत ह्या ऑनलाईन कोर्सच्या माध्यमातून पोहोचवतोय. माझ्या विद्यार्थ्यांच्या यशस्वी कथा मी माझ्या यूट्यूबवर तुम्ही पाहू शकतात. त्यांनी त्यांच्या जीवनात एक छोटं ऑर्गॅनिक गार्डनिंग सुरू करून आरोग्याचा एक प्रवास सुरू केला आहे. माझ्या रोजच्या दिनचर्येत मी निसर्गाशी जोडल्यामुळे आजही अठरा अठरा तास काम करू शकतोय. निसर्गात काम करताना आपल्याला रोजच्या जीवनात येणारी निराशा, आळस झटकता येतो व ताजेतवाने होता येते. या कोर्सचं यश म्हणजे मी गेल्या वीस महिन्यात वीस हजार लोकांना जोडून घेतले. खरं तर अजूनही एक संधी शिल्लक आहे. हा अनोख्या कोर्सचा फायदा घ्या आणि आपल्या ऑर्गॅनिक गार्डनिंगच्या प्रवासाला सुरुवात करा. कारण घोड़ा सिर्फ दौड़ने वाला नहीं, बल्कि तंदुरुस्त और लंबी उम्र के नस्ल वाला होना चाहिए. अजूनही संधी शिल्लक आहे. हा अनोख्या ऑफरचा फायदा घ्या आणि आपल्या ऑर्गॅनिक गार्डनिंगच्या प्रवासाला सुरुवात करा. तुमचं जीवन बदलण्यासाठी या कोर्समध्ये सहभागी व्हा. आजच जॉईन करा आणि आपल्या घरात आरोग्याचा नवीन एक अध्याय सुरू करा. धन्यवाद.